आयबीपीएस आणि एमपीएससी पूर्वपरीक्षा एकाच दिवशी ठेवल्याने विद्यार्थ्यांमध्ये पेच निर्माण झाला होता. ही समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा मार्ग मोकळा केला आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांचा जो एकाच दिवशी पेपर आल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी होती, यामध्ये यशस्वी मध्यस्थी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे.
आयबीपीएस आणि एमपीएससी पूर्व परीक्षा एकाच दिवशी ठेवल्याने निर्माण झाला पेच. विद्यार्थ्यांच्या मदतीला धावले देवेंद्र फडणवीस. फडणवीसांच्या मध्यस्थीने निघाला मार्ग. आयोगाने पुढे ढकलली एमपीएससी पूर्व परीक्षा. महायुती सरकार युवकांच्या प्रश्नांसाठी सदैव तत्पर.
यामध्ये यशस्वी मध्यस्थी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्याने विद्यार्थ्यांकडून देखील त्यांचे आभार मानण्यात आले.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.